काय प्रकरण आहे, काय मागणी आहे?
का पवनचक्कीनं शेतात खणले समजा आमच्या ना. मागणी काय पूर्ण भरपाई द्यायला पाहिजे मला. ते याला पवनचक्कीवाल्याला बी हे केलो, पुन्हा इथं कलेक्टर ऑफिसला दिलो, पुन्हा नंदुरबार पोलीस स्टेशनला दिलो पोच, तरी माझी कोण दखल घेत नाही म्हणून उपोषणाला बसलो आम्ही.
किती शेतामध्ये आपलं हे केलेलं आहे?
2-3 एकरमध्ये, 3-4 एकरमध्ये. हां, काय केलं त्यांनी समजा खंदून वाटणी नेले, परत ऊस होता, ऊसातून त्याच्यातून घालून समजा खणले 2 वर्षापूर्वी. मग मी आता याच्या मोरी मोरी समजा बुजवून घेतले. बुजवून घेऊन मी गेलो, दखल घ्या म्हणताना घेतली नाही माझी कोण. मग पुन्हा पत्रकारला बी नोटीस दिल्या, मला नोटिसा दिल्या. का म्हणून पत्रकारला बी अन्याय, माझ्यावर बी अन्याय असं. त्यांनी आम्ही आमचं काम करू नये का? फक्त तुमचीच कामं करायची का समजायची? त्यांना नोटीस द्यायच्या गरिबाला. आम्हाला म्हणजे आवाज उठवू नये त्यांनी कोणाचाच.
आज काय मागणी आहे तुमची?
का मागणी नाही, माझं पूर्ण हे झालं की अहो, माझा भरपाव दिला तरच, पूर्ण भरपाई दिली तरच मी उपोषण सोडणार, उपोषण चालूच राहील. खेलू बाबुराव सोनटके, गंधोरा.